नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या चरणी कोटी कोटी वंदन. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन आहे. आमच्या गुरूंचा, शिक्षकांचा आदर सन्मान करण्याचा दिवस, उत्सव आहे. जसं आज आपण गणपती उत्सव मानतो आहोत, दसरा आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, तसं शिक्षक दिन हा एक आमच्यासाठी उत्सव आहे. आणि मला महाराष्ट्रामध्ये ज्या शासनाच्या आणि अनुदानित अशा एक लाख शाळा आहेत, त्याच्यामध्ये पाच लाख शिक्षक आहेत, आमचे गुरु आहेत. आज त्यांच्यावरती फक्त महाराष्ट्र उभा आहे. आणि मला अभिमान आहे आमच्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शिक्षकांचा सुद्धा, यासाठी की त्यांनी दोन हजार पंधरापासून दोन हजार वीसपर्यंत महाराष्ट्राच्या सर्व शाळांमध्ये Mulyavardhan कार्यक्रम राबवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा शिक्षक हा मोठ्या प्रमाणावरचा बदल घडवू शकतो आणि पूर्णपणे मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धती उभा करू शकतो, हे महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी यशस्वी करून दाखवलेलं आहे. आणि आता तर राज्य शासन आणि Shantilal Muttha Foundation ने या वर्षीपासून Mulyavardhan पाच वर्ष पहिली ते आठवीपर्यंत सर्व शासकीय व अनुदानित शाळेमध्ये राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी साडेआठशे मास्टर ट्रेनरचे स्टेट रिसोर्स ग्रुपचे ट्रेनिंग झालेले आहे. जिल्हा पातळीवरील अकरा हजारपेक्षा जास्त शिक्षकांचे ट्रेनिंग संपलेले आहे आणि आता शिक्षकांचे ट्रेनिंग सुरू आहे. शिक्षकांचं प्रशिक्षण हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. ह्यामध्ये काही टीचिंग लर्निंग नुसतं शिकवतोय असं नाही, तर शिक्षकाची भूमिका शिक्षकापेक्षा अतिशय महत्त्वाची आहे आणि ती भूमिका विद्यार्थी केंद्रित शिक्षण देण्यासाठी, बालस्नेही शिक्षण देण्यासाठी, ज्ञानरचनावादावर आधारित शिक्षण देण्यासाठी, कृतीयुक्त शिक्षण देण्यासाठी एक मोठा बदल ह्या मूल्यवर्धनच्या माध्यमाने महाराष्ट्रात घडू पाहतोय. आणि सर्व महाराष्ट्राचे शासनाचे सर्व व्यक्ती आणि आमचे सर्व डायरेक्टर आणि सर्व महाराष्ट्रातले शिक्षणाधिकारी, तालुका शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, क्लस्टर ऑफिसर्स आणि शिक्षक ह्या सर्वांनी मिळून एकत्रितरित्या हा कार्यक्रम अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय हा महाराष्ट्राचाच नव्हे तर भारताच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा निर्णय. या कामी पाच लाख शिक्षकांच्या माध्यमाने आम्ही एक कोटी विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आणि महाराष्ट्र शासन इतक्या मोठ्या प्रमाणावरचा मराठी माध्यमाच्या शाळांना बळकटी देण्याचा आणि इंग्रजी माध्यमातून मराठी शाळेमध्ये मुलं आणण्याच्या संदर्भातला असा अट्रॅक्टिव्ह प्रोग्राम महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या माध्यमाने राबविण्याचं काम सुरू आहे. आणि हे काम आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्ताने सगळ्यात मोठं देशातलं काम आहे असं मी समजतो. याबद्दल मी महाराष्ट्रातल्या सर्व गुरुजन वर्गांना, शिक्षक वर्गांना वंदन करतो आणि शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. नमस्कार.